सध्या कराड आणि उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र सध्या महायुतीत उमेदवारीवरून वाद पेटण्याची चिन्हे दिसत आहेत. कारण की आधीच भाजपचे मनोज घोरपडे आणि जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हे इच्छुकांच्या यादीत असताना आता खासदार उदयनराजे भोसले यांचा कट्टर सम समर्थक कुलदीप क्षीरसागर यांनी कराड उत्तरमधून विधानसभा लढवण्याची घोषणा केली आहे. नुकतंच त्यांना मसूरमध्ये युवकांचा मेळा मेळावा घेत खासदार उदयनराजे यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढवणार असून आता माघार नाही असं जाहीर केल्यामुळे सर्वांच्या भुवया मात्र उंचावल्या आहेत. कारण की कराड उत्तर कारण की कराड उत्तर उत्तर मतदारसंघामधून सध्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बाळासाहेब पाटील हे आमदार आहेत. त्यांच्या विरोधात आता यावेळेस भाजपकडून मनोज घोरपडे व जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हे दोघेही इच्छुक आहेत. तसेच अद्याप महायुतीचे जागा वाटप झालेले नाही, पण सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मात्र सातारा जिल्ह्यात वातावरण मात्र तापू लागलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांना कराड उत्तरमधून चांगले मताधिक्य देखील मिळाले आहे. त्यामुळे येथे विधानसभेसाठी भाजपच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत.